आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
दुचाकीला वाचवण्याच्या प्रयत्नात बस पलटी होऊन 36 प्रवासी जबर जखमी झाल्याची घटना लातूर जिल्ह्यात घडली आहे. या अपघातातील 5 जण अत्यवस्थ असून लातूर जिल्ह्यातील नांदगाव पाटीजवळ हा अपघात झाला. नांदेडहून लातूरकडे येणारी बस नांदगाव पाटीजवळ पलटल्याचा व्हिडिओ देखील समोर आला आहे. या रस्त्यावर मोटरसायकलला वाचवण्याच्या प्रयत्नात बस पलटी झाली. एसटी बसचा हा अपघात अतिशय भीषण होता. या भीषण अपघातात बसमधील 48 प्रवाशांपैकी 36 प्रवाशांना जबर मार लागला आहे. त्यापैकी 6 जणांची प्रकृती अत्यवस्थ आहे. अपघाताची माहिती मिळताच पोलीस प्रशासनाने घटनास्थळी धाव घेतली. तर स्थानिकही मदतीसाठी धावले. जखमींना वैद्यकीय मदत मिळवून देण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले. अपघातामधील जखमींना लातूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. तसेच अपघाताबाबत नातेवाईकांना व कुटुंबीयांना फोनवरून माहिती देण्यात आली आहे. अपघातामध्ये 3 ते 4 प्रवाशांचे हात कोपऱ्यापासून किंवा खांद्यापासून तुटल्याचे पाहायला मिळत आहे. त्यांच्यावर तात्काळ उपचार सुरू केले आहेत. अपघातात जबर जखमी झालेल्या 36 जणांपैकी 6 जणांची प्रकृती अतिशय गंभीर असल्याची माहिती आहे. दरम्यान पोलीस व जिल्हा प्रशासनाने अपघाताची दखल घेत मदत व बचावकार्य सुरू केले. महामार्गावर हा अपघात झाल्याने स्थानिकांनी मोठी गर्दी केल्याचं दिसून येत होते. याबाबत अधिक माहिती अशी की एका दुचाकीस्वाराला चुकविताना अहमदपूरहून लातूरकडे जाणारी एसटी बस दुभाजकावरून पलीकडे जाऊन पलटी झाली. या भीषण अपघातात 36 प्रवाशी गंभीर जखमी झाले. ही घटना दिनांक 3 मार्च दुपारी 1:30च्या सुमारास नांदगाव पाटीजवळ घडली. या अपघातात काही प्रवाशांचे हात आणि बोटे तुटली आहेत. ही बस MH 20 BL 1613 Ahmadpur डेपोची असून अहमदपूरहून लातूरकडे जात होती. यावेळी नांदगाव पाटीजवळ पुढे चाललेल्या एका दुचाकी स्वाराला चुकविताना चालकाचा बसवरील ताबा सुटला. त्यामुळे बस दुभाजकावरून पलीकडच्या लेनवर जाऊन पलटी होऊन 70 फूट फरफटत गेली. या अपघातात जवळपास 36 प्रवाशी गंभीर जखमी झाले आहेत. काही प्रवाशांच्या डोक्याला मार लागला. काहींचा हात आणि हाताची बोटे तुटून रस्त्यावर पडली होती. जखमींना रुग्णवाहिकेने लातूर येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनास्थळी राज्य परिवहन महामंडळाचे अधिकारी आणि चाकूर पोलीस दाखल झाले होते.